मेष रास. मेष राशीच्या जातकांना या आठवड्यात स्वामी मंगळ आपल्या उच्च राशीत तेजस्वी असून गुरु आणि शुक्र दोघेही तुमच्या भाग्यभावात प्रभाव टाकत आहेत. चंद्र आठवड्याच्या सुरुवातीला लाभभावात व नंतर कर्मभावात येणार आहे. त्यामुळे तुमच्या कामकाजात एक नवीन उत्साह निर्माण होईल. ग्रहस्थिती सूचित करते की ह्या आठवड्यात प्रयत्नांची पराकाष्ठा आणि परिणामांची फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा कुठेही तुमचे प्रयत्न कमी पडणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. व्यक्तिगत जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये वातावरण सौहार्द टिकवण्याची जबाबदारी तुमच्यावर राहणार असून कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे आरोग्य थोडं बिघडू शकते, त्यामुळे त्याकडे लक्ष द्या. घरात काही जुने गैरसमज मिटवण्यास ह्या आठवड्यात तुम्ही यशस्वी व्हाल. एकूणच वैयक्तिक आयुष्यात स्थैर्य आणि नवचैतन्याचा संगम या आठवड्यात तुम्हाला दिसेल. करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी प्रशंसनीय कामगिरी होणार असून वरिष्ठ अधिकारी तुमच्या कौशल्याचं कौतुक करतील. व्यवसायात नवीन ग्राहक किंवा करार मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांनी कागदपत्रे तपासताना नीट काळजी घ्यावी. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिरतेचा असून काही नवीन आर्थिक संधी ह्या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी एखादी मोठी खरेदी होऊ शकते. गुंतवणुकीसाठी या आठवड्यामध्ये शनिवार हा तुम्हाला शुभकारक ठरू शकतो. प्रेम व नातेसंबंधामध्ये मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात गोडवा वाढणार असून जोडीदाराकडून अपेक्षित प्रेम आणि सहाय्य मिळेल. अविवाहितांसाठी विवाहाचे नवीन प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या शरीरात उष्णता वाढू शकते, त्यामुळे पाणी आणि द्रवपदार्थ भरपूर घ्या. व्यायाम व सकस आहार याकडे विशेष लक्ष द्या. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे लाल व केशरी, शुभवार आहे मंगळवार व शुभ दिनांक आहेत 27 व 29 ऑक्टोबर. व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, घराच्या ईशान्य दिशेला लाल फुलांचा एक छोटा गुच्छ ठेवा आणि दररोज ओम अम अंगारकाय नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुमचे मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांना तुमचा राशीस्वामी सूर्य सातव्या भावात असल्याने आत्मविश्वास वाढणार असून मंगळ आणि गुरु दोघेही तुम्हाला कार्यसिद्धी देतील. मात्र रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. आठवड्याच्या मध्यात तुमच्याकडे अनेक कामं एकत्रपणे येऊ शकतात. त्यांचा योग्य विनियोग करून आपल्या जबाबदारीने वागणं आवश्यक आहे. आठवड्याच्या मध्यात तुमच्याकडे अनेक प्रकारची कामं एकत्र येऊ शकतात, तेव्हा जबाबदारीने ती सर्व कामे तुम्ही हँडल करण्यामध्ये यशस्वी व्हाल. याकरिता आधीपासूनच शारीरिक व मानसिक तयारी ठेवा. घरात प्रतिष्ठा वाढणार असून कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडताना आत्मसंतोष मिळेल. पालकांना आनंद होईल. काही जणांना घरात पाहुणचाराचा योग संभवतो. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कामकाजात तुमचा प्रभाव वाढणार असून वरिष्ठांकडून प्रशंसा आणि सहकार्य देखील मिळणार आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ नव्या विस्तारासाठी अनुकूल असून सरकारी संपर्कातून तुम्हाला लाभ होईल.
आर्थिकदृष्ट्या धनप्राप्ती चांगली असणार असून खर्चावर संयम ठेवणे गरजेचं आहे. अनावश्यक खर्च टाळा. जमीन किंवा घराशी संबंधित व्यवहारात ह्या आठवड्यात तुम्हाला लाभ होऊ शकतो. प्रेम व नातेसंबंधात उत्कटता आणि जवळीक वाढणार असून जोडीदाराचा आदर करा. नात्यांमध्ये लहान वाद टाळल्यास हा आठवडा तुम्हाला आनंददायक जाणार आहे. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना हृदय आणि रक्तदाबाशी संबंधित त्रास असेल अशा लोकांनी आपली विशेष काळजी घ्या. रोज सकाळी किमान 12 सूर्यनमस्कार घाला आणि सूर्याच्या उन्हामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये किमान 15 मिनिटं फेरफटका मारा. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे सोनेरी पिवळा, शुभवार आहे रविवार, शुभ दिनांक आहेत 26 व 30 ऑक्टोबर. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सकाळी सूर्योदयाच्या वेळी एका तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडा गूळ आणि लाल फूल घाला आणि ते अर्घ्य सूर्याला अर्पण करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास, कीर्ती आणि आरोग्य ह्यामध्ये वृद्धी होईल. धनुरास. धनुराशीचा राशीस्वामी गुरु तुमच्या स्वतःच्या भावावर दृष्टी ठेवून आहे. त्यामुळे संपूर्ण आठवडा शुभकारक. शुक्र भाग्यभावात आणि सूर्य कर्मभावात असल्याने कार्यसिद्धी निश्चित आहे. चंद्राच्या स्थितीमुळे प्रवास, शिक्षण आणि नात्यांमध्ये आनंद वाढणार आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये घरात आनंददायी घडामोडी घडतील. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. काही जणांना प्रवास किंवा धार्मिक ठिकाणी जाण्याचा योग आहे. घरात हसरा आणि समाधानकारक असे वातावरण राहील. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नवीन योजना सुरू कराल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट आठवडा असून स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची शक्यता अधिक आहे. आर्थिकदृष्ट्या स्थिरता चांगली असून नवे उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. काही लाभ अचानक देखील मिळतील. प्रेम व नातेसंबंधामध्ये प्रेमात स्थिरता आणि सौहार्दपूर्ण वातावरण असणार असून काही जणांना मैत्रीचे रूपांतर प्रेमात होऊ शकते. विवाहित जीवनामध्ये सौहार्दपूर्ण वातावरणाचा तुम्हाला योग्य लाभ ह्या आठवड्यात घेता येईल. आरोग्यदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यात ऊर्जा व उत्साह उत्तम राहणार असून झोप कमी होणार नाही ह्याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान आणि योग ह्याचा योग्य तो अवलंब करा. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे पिवळा व सोनेरी, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे 26 व 30 ऑक्टोबर. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी सकाळी एका केळ्याच्या झाडाला एक तांब्याभर पाणी घाला आणि त्या ठिकाणी बसून ओम ब्रूम बृहस्पतये नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुमची भाग्यवृद्धी होईल. शिक्षणात यश आणि कुटुंबातील आनंद वाढवणाऱ्या घटना घडतील.